पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्याकडे दिली पाहिजे, कारण साहेबांचे जे काही आपल्यावर उपकार आहेत तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत. आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही, कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे, त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. म्हणजे जसं शर्मिलाने सांगितलं की आपली आई, आता आपण आपले वडील शेतात जातात, बांधावरून चक्कर मारतात, तुम्ही आबांना आठवत असाल पंढरनाथ आबा किंवा जुनी लोक शेतात, पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं, जमीन आपल्या नावावर केली म्हणून काही त्यांना घरा घराबाहेर काढायचं नसतं. जे काय ज्यांना कोणाला पदं मिळाली ते साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत. आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा, आता घरी बसा, हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही. मी जरा वेगळा माणूस आहे, मी काय राजकारणी नाहीये, मला जे पटत नाही ते मी करत नाही. तर केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागे जायचं हे मला नाही वाटत त्यांना पण झोप येत असेल. तर ठीक आहे, प्रत्येकाला आपापले विचार असतात. आणि साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखा आश्चर्यकारक प्रश्न नाही. ज्या साहेबांनी आपल्याला चार वेळा उपमुख्यमंत्री केलं, पंचवीस वर्ष मंत्री केलं, तरी सुद्धा म्हणायचं काकांनी माझ्यासाठी काय केलं. असं काका मला मिळालं असतं तर मी पण खुश झालो. असा त्रास देणारी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात आली असती तर कुणाला नकोय. मला एक एक माणूस दाखवायची म्हणून नाही मला त्रास दिलेला चालला असता. एवढे वर्ष तुम्हाला समजलं नाही का ही सगळी चाल कोणाची? जसं त्यांनी सांगितलं की ही बीजेपीची चाल आहे, ही वस्तुस्थिती आहे. ही आर एस एस ची केव्हापासूनची चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव संपवायचं होतं. त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं, जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये फोडता येतो तेव्हाच ते घर संपतं, नाही तर घर एक असतं तर ते संपूच शकत नाही. कुठेही बघा तुम्ही, अगदी आपल्या देवदेवतांपासून आपल्या राजे रजवाड्यांपासून ते आत्ता आपण बोलतो इथपर्यंत बघा, घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घर पडतो, कारण ते त्यांना घरातलाच माणूस घरच्याला घाबरत नाही, नाहीतर गावात भीती असती. आता मला पण माहिती तर आजूबाजूला टेप करत असतील तरच मी सांगतो मी कुणाला घाबरत नाही, मला काही घेतली नाही. तुम्ही टेप करा, कुणाला पाठवा, मला काही फरक पडत नाही. मी काही कुणाकडे लाभार्थी म्हणून जाणार नाही. काही काही लोक चोरून चोरून ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती.
एक मी इथून पुढं बोलणार आहे आणि मनमोकळं बोलणार आहे. मी काय कुणाला, मला हे अतिशय पटले नाही. साहेबांना एकुलती एक मुलगी आहे आणि त्यांना काय वाटत असेल ह्या वयात दहा वर्ष साहेब जरा जुने असू द्या, त्यांना सगळ्यांना काय केलं असेल तुम्हाला पण माहिती. वय वाढले म्हणून वयस्कर माणसाला तुम्ही कमजोर समजू नका. आणि विशेष करून मी फिरतोय ना, आता आम्ही फिरतोय तर तरुण, मला आश्चर्य वाटतं की मधली जी आहे ना आमची पिढी, हीच जरा लाभार्थी झाली. तरुण पोरं जी आहेत ना ती म्हणतात आम्ही बघून घेऊ काय करायचं ते करायचं. दुर्दैव म्हणजे माझं दुर्दैव की माझ्या वयाची माणसं जरा लांबचा विचार करणारी, तरुण मुलं म्हणतात बघू पुढचं पुढं आमच्या जिद्द आहे, आम्ही आमचं करू. आणि वयस्कर माणसाला माहिती साहेबांनी काय केले, त्यामुळे त्यांना सांगायची गरज नाही. आणि
साहेब म्हणतात मी म्हातारा झालोच नाही अजून, असं म्हणतात साहेब.
हा बरोबर ना?
साहेब म्हणतात मीच म्हातारा झालो नाही अजून.
विचार चांगले, तो विचार अजून साहेब एवढं वय झालं तरी विचार.
हा.
नाही, मला एक सांगा, साहेब एवढे वर्ष होते, साहेबांनी कधी कुणाला आवाज चढून बोललेला असेल तर सांगा मला. की साहेबांनी कधी कुणाचा बाप काढला असेल तर मला सांगा. कधीच नाही. त्या माणसांनी प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला. फक्त मधले पंचवीस तीस वर्ष त्यांनी ते दुसऱ्यांवर सोपवलं होतं की बाबा मी दिल्लीत आहे तर तुम्ही हे बघा. पण नंतर जसं आता मी माझा कारखाना माझ्या मुलावर सोपवलाय, त्याच्यानंतर मी जर वीस वर्षांनी तिथे गेलो तर तो वॉचमॅन जर मला आज सोडला.